तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या Digital_World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या मोबाईलद्वारे 2 मिनिटांमध्ये जॉब कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करता येईल, त्यावरील सदस्यांची नावे कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशा नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे व जॉब कार्ड महाराष्ट्र हे सर्च करून घ्यायचे आहे. हे सर्च झाल्यानंतर आपल्याला महात्मा गांधी नरेगा नरेगा.in हा ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, आपल्याला सर्व जिल्ह्यांची नावे पाहायला मिळतील महाराष्ट्र राज्यातील. येथे आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. सर्वप्रथम येथे खूप जिल्हे आहेत, याच्यामध्ये आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, आपल्याला इथे डाव्या साईडला एका कोपऱ्यामध्ये सर्व तालुक्यांची नावे पाहायला मिळतील. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्याच्यामध्ये आपल्याला नावे पाहायला मिळतील. त्याच्यावरती आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. मग ते आपल्याला डाव्या साईडला झूम करून घ्यायचं आहे. डाव्या साईडला झूम करून झाल्यानंतर इथे आपल्याला आपल्या तालुक्यातील जेवढी गावांची नावे आहेत ती सर्व गावांची नावे आपल्याला इथे पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये आपले गावाचे नाव निवडायचे आहे. गावाचे नाव निवडून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता, आपल्याला खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतील. तर येथे आपल्याला वरच्या कप्प्यामध्ये झूम करायचे आहे. जॉब कार्ड रजिस्ट्रेशनवरती झूम करायचे आहे व 4 नंबरचा ऑप्शन इथे आपल्याला पाहायला मिळेल. Job card employment register option आपल्याला पाहायला मिळेल. 4 नंबरवरती क्लिक करायचं आहे. 4 नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपल्या गावातील जेवढे जॉब कार्ड आहेत ते सर्व जॉब कार्ड आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये आपले नाव ज्या ठिकाणी असेल ते आपल्याला हुडकायचे आहे. ज्यावेळेस आपले नाव सापडेल त्याच्या पुढे आपल्याला एक नंबर दिसेल, त्या नंबरवरती क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला नंबर दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले जॉब कार्ड आपल्या समोर पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, आपल्या फॅमिली मेंबरचे जेवढे म्हणजे सदस्य आहेत त्या सर्वांचे सदस्यांचे नावे व हेड ऑफ फॅमिली म्हणजे ज्यांच्या नावावर जॉब कार्ड आहे असे सर्व सदस्य आपल्याला इथे पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपण जॉब कार्ड पाहू शकता व डाउनलोडही करून घेऊ शकता. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.